इयत्ता सहावी, विषय मराठी, पाठ विसावा, ओळख थोरांची. प्रश्न पहिला, ओळख थोरांची या पाठाचे लेखक कोण आहेत? पर्याय ए उत्तम कोळगावकर, पर्याय बी संजय दुधाने, पर्याय सी प्रतिभा पानट, पर्याय डी फादर थॉमस स्टीफन्स. बरोबर उत्तर आहे पर्याय बी संजय दुधाने. प्रश्न क्रमांक दोन, खाशाबा जाधव यांचे टोपण नाव काय? पर्याय ए अण्णा, पर्याय बी दादा, पर्याय सी भाऊ, पर्याय डी आप्पा. बरोबर उत्तर आहे पर्याय ए अण्णा. प्रश्न क्रमांक तीन, सकाळी लवकर शाळेत पोहोचण्यासाठी खाशाबा कशाने जात? पर्याय ए बैलगाडीने, पर्याय बी बसने, पर्याय सी चालत, पर्याय डी पळत. बरोबर उत्तर आहे पर्याय डी पळत. प्रश्न क्रमांक चार, ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेचा पंधरावा महोत्सव किती साली पार पडला? पर्याय ए एकोणीसशे सत्तेचाळीस, पर्याय बी एकोणीसशे अडुसष्ट, पर्याय सी एकोणीसशे बावन्न, पर्याय डी दोन हजार बावीस. बरोबर उत्तर आहे पर्याय सी एकोणीसशे बावन्न. धन्यवाद.